महाडमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार, आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. एका अल्पवयीन मुलीवर तिच्याच नातेवाईकांनी बलात्कार केल्याची खळबळजनक घटना नुकतीच महाड तालुक्यात घडली आहे. याबाबत पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. याबाबत महाड पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार अल्पवयीन पीडिता ही किल्ले रायगड विभागातील एका गावातील रहिवासी असल्याचं समजतंय. पीडितेचा 40 वर्षीय आत्तेभाऊ सातत्याने तिच्या मागावर येत तू मला आवडतेस असं वक्तव्य करत असे. आरोपी व पीडिता एकाच गावात जवळच राहत असल्या कारणाने शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ती घरी एकटी असल्याचा फायदा घेत आरोपीने तिच्याशी जबरदस्ती करून बलात्कार केला. सदरच्या घटनेविरोधात पीडितेने महाड तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरोधात रीतसर फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीनुसार पोलिसांनी आरोपीवर भारतीय दंडविधान संहिता कलम 376, 376(2) फ, 376(3), 354 अ, 354 ब, 354 क आणि 354 ड सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 च्या कलम 8, 4, 12 नुसार कारवाई करून गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा अधिक तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक RP मायने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news.